व्हॅनिलाप्रेमींनो, तुमचं पुढचं आवडतं पेय सापडलं. आपटे व्हॅनिला लस्सी. नमस्कार व्हॅनिलाच्या चाहत्यांनो. जर तुम्ही आमच्यासारखे असाल तर तुम्हाला माहीत आहे की व्हॅनिला फक्त एक चव नाही, ती एक भावना आहे. ती आराम देते, ती क्लासिक आहे आणि ती खूपच स्वादिष्ट आहे. पण तुमचा व्हॅनिला अनुभव नेहमीच्या आईस्क्रीम किंवा मिल्कशेकच्या पलीकडे नेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? सादर आहे आपटे पाश्चुरीकृत व्हॅनिला लस्सी. ही तुमची कोणतीही सामान्य व्हॅनिला ड्रिंक नाही आणि म्हणूनच ती तुमची नवीन आवडती बनू शकते. हे क्रीमी पेय कोणत्याही खऱ्या व्हॅनिला प्रेमीसाठी का महत्त्वाचे आहे ते येथे दिले आहे. 1. एक अनोखा व्हॅनिला स्वाद. दूध आणि आईस्क्रीमवर अधिक अवलंबून असलेल्या पारंपरिक मिल्कशेकच्या विपरीत लस्सी दह्याच्या किण्वनातून आनंददायी आंबटपणा आणते. हा सूक्ष्म आंबटपणा गोड, सुगंधी व्हॅनिलासोबत मिसळल्यास एक अधिक जटिल आणि अविश्वसनीयपणे ताजेतवाना करणारा स्वाद तयार करतो. ही व्हॅनिला आहे, पण एका एन्ट्रिगिंग खोलीसह जी तुम्हाला अजून प्यायला लावते. 2. क्रीमी, तरीही हलकी. लस्सी तिच्या गुळगुळीत, मखमली पोतासाठी टेक्स्चर ओळखली जाते. ती समृद्ध आणि समाधानकारक आहे, पण जड नाही. पुणेच्या त्या गरम दुपारसाठी आणि संध्याकाळसाठी एक थंड व्हॅनिला लस्सी थंड होण्यासाठी आणि तुमची व्हॅनिलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी योग्य मार्ग आहे, विशेषतः जड वाटू न देता. 3. दह्याचे फायदे. उत्तम चवीव्यतिरिक्त ही लस्सी दह्याचे फायदे देखील देते, ज्यात आतड्यांच्या आरोग्यासाठी प्रोबायोटिक्स समाविष्ट असू शकतात. तर तुम्ही फक्त एका स्वादिष्ट पदार्थाचा आनंद घेत नाही, तर तुम्हाला काहीतरी चांगले देखील मिळत आहे. 4. त्वरित समाधानासाठी योग्य प्रमाण. 200 मिलीलिटरची ही आपटे लस्सी त्वरित स्फूर्तीसाठी किंवा एक समाधानकारक सिंगल सर्व्हिंगसाठी आदर्श आहे. संपूर्ण बॅच बनवण्याची गरज नाही, फक्त घ्या आणि आनंद घ्या. 5. जागतिक आकर्षणासह भारताची चव. लस्सी हे एक प्रिय पारंपरिक भारतीय पेय आहे आणि व्हॅनिलाच्या जोडीने ते जगभरात आकर्षक बनते. परिचित, आरामदायक चवीमध्ये भारतीय दुग्धजन्य पदार्थांचा अनुभव घेण्याचा हा एक अद्भुत मार्ग आहे. प्रत्येक व्हॅनिलाप्रेमीसाठी हे सर्वात उत्तम आहे का? आम्हाला हे विलक्षण वाटत असले तरी ते सर्वात उत्तम आहे की नाही हे वैयक्तिक आवडीनिवडीवर अवलंबून असेल. जर तुम्हाला तुमची व्हॅनिला खूप गोड आणि दुधाळ आवडत असेल तर तुम्ही अजूनही क्लासिक व्हॅनिला मिल्कशेककडे झुकू शकता. तथापि, जर तुम्ही व्हॅनिलाचे नवीन पैलू शोधण्यास इच्छुक असाल आणि थोडे आंबट, ताजेतवाने आणि क्रीमी पेय पसंत करत असाल, तर आपटे व्हॅनिला लस्सी निश्चितपणे एकदा तरी चाखण्यासारखी आहे. आमचा निर्णय: सामान्यपेक्षा काहीतरी वेगळे, काहीतरी अद्भुत. ताजेतवाने, क्रीमी आणि सूक्ष्मपणे आंबट चव शोधणाऱ्या व्हॅनिला प्रेमींसाठी आपटे पाश्चुरीकृत व्हॅनिला लस्सी ही एक निश्चित विजेती आहे. ही एक आनंददायी शोध आहे जी कदाचित तुमच्या व्हॅनिलाच्या क्षितिजाचा विस्तार करू शकते. प्रो टिप: सर्वोत्तम अनुभवासाठी थंडगार सर्व करा आणि वापरण्यापूर्वी चांगले हलवा.